हे तुरीच्या शेंगा आहेत नाही का, मी विकत आणल्यात, आपल्याला अशा सिटीत नाही भेटत आहे ना, तर विकत आणल्यात मी. तर आपण आज ह्याची भाजी बनवणार आहेत. गावाकडं खूप असतात आता ह्या दिवसात शेंगा. तर सोलून घेऊयात आपण. अशा शेंगा सोलून घ्यायच्या, पावट्यासारख्या दिसतात नाही का. हे सोलून घ्यायच्या आणि ह्याचा भात पण होतो आणि भाजी पण होते. मग आपण बघू भात करूयात नाही तर भाजी करूयात. पहिलं सोलून तर घेते मग मी, नाही का.
हां.
हे अर्धा किलो शेंग होती ना मी आणलेली विकत, तर एवढे बी निघले त्याचे. चला आता याची भाजी बनवू, नाही तर आपण भात बनवूयात. चला आता आपण आहे ना याची भाजी बनवून घेऊयात. आपण हे सोलून घेतलं होतं तर नाही का, म्हणलं होतं भात करीन, पण नाही, आता ह्याची आमटी करूयात, मस्त अशी आमटी करूयात झणझणीत. तर हे आहे ना पहिलं भाजून घेऊयात आपण. शेंगदाणे भाजून घेते, नंतर मग ते तुरीचं बी भाजून घेते, कारण एक वाटी शेंगदाणे घेतल्यात आपण त्याच्यासाठी. पण शेंगदाणेच टाकणार आहोत त्याच्यात, काही दुसरा मसाला नाही टाकणार आहोत त्या नाही का बेच्या भाजीत, नुसतं शेंगदाण्याची भाजी करणार आहोत आपण शेंगदाणे टाकून. आता हे घेतल्यात मी बी सोलून धुवून घेतल्यात, तर भाजून घेऊयात आता. आपण हे असं भाजून घ्यायचं, हे बी ह्याचं तुरीचं बी नाही का, असं भाजून घ्यायचं आपण. हे ना आपण कुटून घेऊयात आता शेंगदाणे. थोडासा आहे ना लसूण पण कुटून घेऊयात ह्याच्यात आपण. जास्त होईल लसूण नाही का, एक बारीक पुढे घेते, ही असा एवढा कुटून घेते लसूण. थोडीशी कोथिंबीर पण कुटून घेऊयात आपण. असं शेंगदाणे, कोथिंबीर आणि लसूण असं बारीक करून घ्यायचं एकत्र. वाटायची काहीच गरज नाही, अशीच खूप छान आमटी होती याची.
हे ह्याच्यातच आपण फक्त नाही का अर्ध काचं हे ना आपण ह्या उकळातच आपण ह्याला अर्ध काचं बारीक करून घेणार आहोत. पण निम्म निम्म करून घेते एकदाच म्हणलं ना तर नीट बारीक होणार नाही आणि बारीक म्हणजे बाहेर उडेल सगळं नाही का. असं आहे ना, पूर्ण पण बारीक नाही करायचं, नुसतं अर्ध काचं नाही का, असं अर्ध काचं बारीक करून घ्यायचं ह्याला.
Second batch.
सगळं बारीक करून झाले. हे गरम गरम आहे ना तोपर्यंतच बारीक करायचं, नाही तर नंतर बारीक होत नाही. नाही तर मग मला मिक्सरमध्ये बारीक करावं लागतं. मग मिक्सरमध्ये बारीक केलं तर खूप बारीक होतं. तसं आपल्या करण्यावर आहे म्हणा. आता फोडणीला कांदा, एक टोमॅटो, थोडीशी मोहरी टाकू त्याच्यात, थोडंसं जिरं टाकूयात आपण ह्याच्यात, आणि हा कांदा टाकूया त्याच्यात. त्याच्यात आपण हे लसूण टेचलेला आणि हे टोमॅटो टाकून घ्यायचं. एक चमचा हळद टाकून घेणार आहे त्याच्यात, एक चमचा मसाला टाकून घेणार आहे. दुसरा मसाला नाही टाकायचा कुठला आपल्याला, हीच मसाला फक्त, हा का घरचा मसालाच आपल्याला टाकायचा आहे. ह्याच्यात हे कुटलेलं टाकून घेऊयात आपण दाणे अगदी. आपण चवीपुरतं मीठ टाकून घेणार आहे. चांगलं परतलं ना हे गरम पाणी आपण ह्याच्यात ओतून घेणार आहे. आपल्याला जेवढी आमटी पाहिजे ना तेवढं आपण पाणी टाकून घ्यायचं ह्याच्यात. भाजा ना.
हो.
शेंगदाणे आणि लसूण कोथिंबीर कुटलेले हे टाकून घेऊ आपण कुठे ह्याच्यात.
मस्त शिजू देऊया आता ह्याला. आपली भाजी तयार आहे आता, नाही का, तुरीच्या बियाची भाजी. आपण आहे ना आता ही बाउलमध्ये काढून घेऊया तिथे. सोपी भाजी आहे ही. हे भातासोबत खाऊ शकतो आपण, चपातीसोबत खाऊ शकतो, भाकरीसोबत तर एकच नंबर लागते भाजी. आपली आमटी तयार आहे असं.